आजचाही दिवस बिझी जाणार होता हे माहीतच होतं, कारण की आम्ही काल ज्या टाईल्स वगैरे पाहून आलो होतो, पण काल सिलेक्शन तर काहीच झालं नव्हतं. म्हणून आज आम्हाला आता टाईल्स वगैरे पाहून चेक करून आज सिलेक्शन करून ऑर्डर द्यायचीच होती काही करून, कारण की आज संध्याकाळपर्यंत काम चालू होणार होतं किचन ओट्याचं, कारण फोडून वगैरे सगळं झालेलं आहे. तर इथं जाऊन एके ठिकाणी आम्हाला मग जो किचन ओट्याचं मला डिमॉलिश करून जो व्हाईट ओटा बनवायचा आहे त्यासाठी जे कॉट्स ते सिलेक्ट केले आणि त्याची ऑर्डर वगैरे देऊन गेली आणि त्यासाठी मग कॉटचं सिंक वगैरे पण ऑर्डर दिली. आणि नंतर तिथून गेल्यानंतर मग आम्ही क्रोमामध्ये गेलो आणि क्रोमामध्ये मला गॅसचा हॉब वगैरे बघायचा होता. तर आम्ही बरेचसे मॉडेल्स पाहिले, पण मला जसं हवं आहे तसं तर काही भेटलं नाही, त्यामुळे अजून सिलेक्शन त्याचं बाकीच आहे. आणि तिथून लगेचच आम्ही फ्लॅटकडे गेलो. फ्लॅटचं काम किती झालं आहे हे चेक करण्यासाठी, तर बऱ्यापैकी काम त्यांनी चालू केलेलं आहे फास्टमध्ये. आणि ते पाहून पण मग घरी आल्यानंतर मी माझी सकाळी लवकर गेल्यामुळे बरीचशी कामे बाकी होती, तर पटकन भांडे वगैरे धुवून घेतली आणि त्यानंतर मग दुपारी Kavyaचा स्टडी वगैरे घेतला आणि बाकीची कामे वगैरे केली. तर नंतर हा रात्रीचं शूट आहे, तर रात्रीच्या जेवणामध्ये इथं मी डाळ खिचडी बनवली होती. तर डाळ खिचडी खूप टेस्टी झाली होती आणि डाळ खिचडी वगैरे खाऊन झाल्यानंतर मग कपड्यांच्या घड्या वगैरे हे कामं राहिली होती, तर ते पण करून घेतली. तर असा होता आजचा दिवस. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तो.